तुम्ही कधी विचार केलाय का, C V आणि Resume यातील नेमका फरक काय आहे? बऱ्याचदा या दोन शब्दांचा गोंधळ होतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यातील फरक सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा C V आणि Resume मधील फरक जाणून घ्यायचा असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम C V म्हणजे काय? C V म्हणजे करिक्युलम व्हायटी, ज्याचा लॅटिन अर्थ आहे जीवनाचा मार्ग. C V हा तुमच्या संपूर्ण शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रवासाचा एक डिटेल डॉक्युमेंट आहे. यामध्ये तुमची शैक्षणिक माहिती, कामाचा अनुभव, कौशल्य म्हणजेच तुमची स्किल्स, तुमची पब्लिकेशन्स, तुमचे अवॉर्ड्स आणि इतर उपलब्धींचा समावेश होतो. C V सामान्यतः दोन ते तीन पानांचा किंवा त्याहून जास्त लांबीचा असतो आणि तो खूप डिटेल असतो. आता बोलूया रेझ्युमबद्दल. Resume हा एक फ्रेंच शब्द आहे ज्याचा अर्थ आहे सारांश. Resume हे एक शॉर्ट डॉक्युमेंट आहे जे तुमच्या कामाच्या अनुभवावर, तुमच्या स्किल्सवर, तुम्ही त्या नोकरीसाठी किती योग्य आहात यावर लक्ष केंद्रित करते. Resume सहसा एक ते दोन पानांचा असतो आणि तो तुमच्या प्रोफाईलचा थोडक्यात आढावा देतो. यात फक्त त्या जॉबशी संबंधित माहिती असते. आता आपण C V आणि Resume यातील मुख्य फरक पाहूया. C V लांब आणि डिटेल असतो, तर Resume शॉर्ट आणि थोडक्यात असतो. C V तुमच्या संपूर्ण करिअरचा इतिहास दाखवतो, विशेषतः शैक्षणिक किंवा संशोधन क्षेत्रात. परंतु Resume मात्र विशिष्ट नोकरीसाठी तयार केला जातो. C व्हीचा वापर शैक्षणिक नोकऱ्या, संशोधन किंवा ग्रँटसाठी होतो, तर Resume कॉर्पोरेट जॉब्स, स्टार्टअप्स किंवा क्रिएटिव्ह इंडस्ट्रीजसाठी वापरला जातो. Resume प्रत्येक जॉबसाठी कस्टमाइज केला जातो, तर C V सामान्यतः एकच असतो. आता आपण C V दिसतो कसा ते पाहूया. तर तुमच्यासमोर एक पी डी एफ आहे. ही पी डी एफ टोटल सात पेजेसची आहे. या पी डी एफमध्ये या व्यक्तीचे पर्सनल डिटेल्स, त्याची शैक्षणिक माहिती, तसेच वर्क एक्सपिरियन्स, त्याचे पब्लिकेशन्स, अवॉर्ड्स, त्याने कोणकोणते सेमिनार्स अटेंड केलेत, वर्कशॉप अटेंड केलेत, या सर्व गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. तर आता वर्क एक्सपिरियन्सचा पार्ट आपण पाहूया. तुम्ही पाहू शकता, प्रत्येक जॉबला व्यवस्थित डिस्क्राईब केलेला आहे. त्याने त्या ठिकाणी कोणत्या ड्युटी प कोणती ड्युटी परफॉर्म केली, कोणत्या डेटपासून कोणत्या डेटपर्यंत काम केलं, या सर्व गोष्टी डिटेल मेन्शन केलेल्या आहेत. तसेच कोणकोणते सेमिनार अटेंड केले, कोणकोणते अवॉर्ड फंक्शन्स अटेंड केले, या सर्व गोष्टी डिटेलमध्ये मेन्शन केलेल्या आहेत. पण या उलट रेझ्युमेमध्ये माहिती थोडक्यात मेन्शन केलेली असते. म्हणजेच तुम्ही इथे पाहू शकता, तुमच्यासमोर एक रेझ्युमेचं एक्झाम्पल आहे. इथे त्या व्यक्तीच्या पर्सनल डिटेल्स, त्याच्या थोडक्यात क्वालिफिकेशन, त्यानंतर त्याचे वर्क एक्सपिरियन्स, त्याचे स्किल्स, सर्व गोष्टी थोडक्यात मेन्शन केलेल्या आहेत. आता तुमच्या मनात शंका असेल की मी C V कधी वापरायचा आणि Resume कधी वापरायचा.
तर तुम्ही जर युनिव्हर्सिटी, रिसर्च किंवा शैक्षणिक क्षेत्रात अर्ज करत असाल तर C V वापरा. जर तुम्ही corporate job, marketing, I T किंवा क्रिएटिव्ह क्षेत्रात अर्ज करत असाल तर Resume बनवा. नेहमी जॉब डिस्क्रिप्शन तपासा, कारण काही कंपन्या स्पष्टपणे C V किंवा Resume मेन्शन करतात. तर मित्रांनो, आता तुम्हाला C V आणि Resume यातील फरक समजला असेल. तुम्ही तुमचा C V किंवा Resume बनवताना नेहमी तुमच्या जॉबच्या नीड्स आणि तुमच्या जॉबचे एम याच्यावरती लक्ष द्या. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घरबसल्या तुमचा C V किंवा Resume कसा बनवू शकता याचा व्हिडिओसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे, तो नक्की पहा. तुम्हाला याबद्दल अजून काही टिप्स हव्या असतील तर खाली कमेंट करा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.